नमस्कार मंडळी, कसे आहात? Nanand_Vahini's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी खास घेऊन आलो आहे मिश्र डाळींचे आप्पे रेसिपी. हे आप्पे बनवायला खूप सोपे आणि साधे असतात आणि खायला खूप चविष्ट असे लागतात. वरून कुरकुरीत, आतून मऊ असे आपले आप्पे तयार होतात आणि जाळीदार खूप छान असे होतात. चला तर मग आपण आधी साहित्य पाहून घेऊया. सर्वप्रथम आपण मठाची डाळ घेतलेली आहे पन्नास ग्रॅम. आपण सर्व डाळी पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेल्या आहेत. त्यानंतर चवळी घेतली आहे पन्नास ग्रॅम, तुरीची डाळ घेतली आहे पन्नास ग्रॅम एवढी आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे. त्यानंतर पन्नास ग्रॅम पांढरी उडदाची डाळ आणि पन्नास ग्रॅम एवढी आपण मुगाची डाळ घेतली आहे आणि दोन चमचे एवढी मेथी दाणे आणि पाचशे ग्रॅम तांदूळ घेतलेले आहेत. या सर्व डाळी जरी पन्नास पन्नास ग्रॅम असल्या तरीसुद्धा आपण मापी जर वजन केलं त्यांचं तर त्या पाचशे ग्रॅम एवढ्या होतात. आता आपण आपल्या संपूर्ण डाळी एकत्र करून घेऊया आणि डाळींना स्वच्छ धुवून घेऊया. त्याच पद्धतीने आपण तांदूळमध्ये जे दोन चमचे एवढे आपण मेथीदाणे घेतले तेही टाकून तांदूळही स्वच्छ धुवून घेऊया आणि आपले डाळ व तांदूळ मस्त स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता आपण यात पाणी टाकून वरून प्लेट झाकूया आणि पाच ते सहा तासांसाठी त्यांना भिजत ठेवूयात, म्हणजे आपले डाळ आणि तांदूळ मस्त फुलून होतील. बघूया आपले डाळ आणि तांदूळ कसे फुलून झालेत. बघा, पाच ते सहा तासांनंतर आपली डाळ मस्त अशी फुगून गेलेली आहे. सगळ्याच डाळी मस्त फुललेल्या आहेत आणि तांदूळही मस्त फुगून गेलेले आहेत. त्यातली मेथी दाणेही मस्त फुललेले आहेत. आता आपण एका झाऱ्याच्या साहाय्याने डाळीतलं पाणी गाळून आपली डाळ मिक्सरमधून मस्त बारीक वाटून घेणार आहोत. आपल्याला डाळीत अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे. जर तुमची डाळ कडक असेल तर त्यात थोडं पाणी टाकून तुम्ही मिक्सरमधून फिरवू शकता. बघा, मस्त असे बारीक पेस्ट तयार करायची आहे. बघा, आमची डाळ मस्त फुगलेली होती म्हणून त्यात पाणी घालायची जराही गरज पडलेली नाही आहे. आता आपण एका भांड्यात जे मिश्रण आहे ते काढून घेऊया आणि याच पद्धतीने आपली संपूर्ण डाळ वाटून घेऊया. आणि डाळ वाटून झाली की मग आपण त्याच पद्धतीने तांदूळही मस्त वाटून घेऊयात. तांदूळमध्येही आपल्याला पाणी ठेवायचं नाही आहे, कारण आपण तांदूळ जेव्हा वाटतो मिक्सरमधून तेव्हा त्याचं पातळसं आपल्याला बॅटर मिळतो, त्यामुळे आपण तांदूळमध्येही पाणी घालणार नाही आहोत, कारण आपले तांदूळही मस्त फुलून गेलेले आहेत. बघा, आपली डाळ संपूर्ण वाटून झालेली आहे. आता आपण तांदूळही त्याच पद्धतीने वाटून घेणार आहोत. आपण जर का डाळ वाटताना ती थोडी जाडसर ठेवली तर आपल्या आप्प्यांमध्ये आपल्याला डाळ डाळ असे दिसतात, त्यामुळे आपण मस्त बारीकशीच पेस्ट तयार करायची आहे. बघा, तांदूळ हे मस्त दळून झालेले आहेत, यातही आम्ही पाणी घातलेलं नाही आहे. आता आपण तांदूळ आणि डाळींचं मिश्रण एकत्र करून घेऊयात आणि मस्त असं फेटून घेऊया. बघा, तुम्हाला दिसत असेल की आम्ही यात जराही पाणी घातलेलं नाही आहे, त्याच्या कन्सिस्टन्सीवरूनच आपल्याला अंदाजा येतो. आता आपण तांदूळही दळून झालेले आहेत, आता आपण त्यांना मस्त फेटून घेऊया. आपल्याला एकाच दिशेने फेटून घ्यायचं आहे. बघा, आत्ताच आपलं जे मिश्रण आहे ते आपल्याला असं म्हणजे फर्मंट झालेल्याप्रमाणे दिसतंय. बघा, हलकं हलकं वाटतंय. आपण हे जे बॅटर तयार केलेलं आहे त्याला रात्रभरासाठी फर्मंट होण्यासाठी ठेवून देणार आहोत, जेणेकरून त्यात आंबटपणा येईल आणि फर्मंट झाल्यानंतरच आपले जे आप्पे होतात ना ते असे टम्म फुगलेले आणि जाडीदार असे तयार होतात. बघा, मस्त असं फेटून झालेलं आहे, मस्त असं बारीक आपलं बॅटर तयार झालेलं आहे. तुम्हाला आम्ही चमच्याने करून दाखवतो बॅटर कसं झालेलं आहे ते. बघा, मस्त घट्टसर आपल्याला, आपण जर यात पाणी टाकलं ना तर ते फर्मंट झाल्यानंतर त्यात खाली पाणी आणि वरून आपलं संपूर्ण बॅटर दिसतं. बघा, संपूर्ण रात्रभर बॅटर फर्मंट होण्यासाठी ठेवल्यानंतर बघा बॅटरमध्ये कशी जाळी निर्माण झालेली आहे. अशी जाळी दिसली म्हणजे आपलं जे बॅटर आहे ना ते पूर्णपणे मस्त फर्मंट झालेलं आहे. आपण जे आप्पे तयार करणार आहोत ना यात आपल्याला म्हणून सोडा टाकण्याची जराही गरज भासत नाही. यात आपण फक्त मीठ घालून देखील आप्पे करू शकतो किंवा यात तुम्ही भाज्याही घालू शकतात, म्हणजे शिमला मिरची, कांदा, टमाटर, तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही यात घालू शकता. आम्ही हे बॅटर दुसऱ्या पातेलीमध्ये अर्ध काढून घेतलं आहे आणि त्यात आम्ही मीठ टाकलेलं आहे. आम्ही प्लेन आप्पे बनवणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही व्हेजिटेबल आप्पे देखील बनवू शकतात याच बॅटरने. यात आपल्याला सोडा घालायची अजिबातच गरज नाही आहे, कारण की आपलं जे बॅटर आहे ते खूप छान फर्मंट झालेलं आहे. बघा, मस्त असा फ्लफीपणा आपल्या बॅटरमध्ये निर्माण झालेला आहे. आता आपण आपले आप्पे करायला सुरुवात करूया. याच्यासाठी आपल्याला एक आप्पे पॅन लागेल. ते सात आप्पेंचं देखील येतं आणि तेरा आप्पेंचं देखील येतं. बघा, आप्पे पॅन गरम होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आप्पे पॅन गरम झालं की मग आपण त्यात संपूर्ण आप्पे पात्र्यामध्ये थोडं थोडं तेल घालूया. आपलं जे आप्पेचं बॅटर आहे ते घट्ट असल्यामुळे आणि छान असं फर्मंट झालेल्यामुळे आपल्याला त्यात सोडा घालायची गरज भासत नाही. तरीही तुम्ही त्यात सोडा घातला तर आपल्या आप्पेंची चव बिघडते, त्यामुळे आपण सोडा न घालताच छान असे टम्म फुगलेले आप्पे तयार करणार आहोत. बघा, तेल घालून झाल्यानंतर तेल गरम झालं, मग आम्ही त्यात मोहरी दाणे घातले. मोहरी दाणे घातल्याने आपल्या आप्पेंवरती छान अशी कोटिंग येते, म्हणजे आपले आप्पे डेकोरेटिव्ह असे दिसतात. आता आपण एक एक करून सर्व पॅनवर अशा पद्धतीने बॅटर घालूया. आपल्याला थोडं त्या वाटीच्या मापापेक्षा कमी बॅटर घालायचं आहे, कारण आपले आप्पे फुलतील, मग ते आपले जे साचा आहे त्यातनं बाहेर येतील, मग आपल्या आप्पेचा शेप बिघडेल. त्यामुळे आपल्याला असं थोडं कमीच बॅटर घालायचं आहे. आपले संपूर्ण आप्पे घालून झाले की मग आपण पॅनची लीड दोन मिनटासाठी बंद करून देऊया आणि आपले आप्पे दोघी साईडने मस्त असे शिजवून घेऊया. बघा काय मस्त असे आपले आप्पे दिसत आहेत. बघा फुलताना दिसतंय. दोन मिनटं झाले नाही की आपले आप्पे फुलायला सुरुवात झालेली आहे. आपली लीड पॅनची बंद करून घेऊया आणि दोन मिनटानंतर आपण पाहूया आपले आप्पे फुगलेले आहेत, कसे झालेले आहेत पाहूया. बघा मस्त असे टम्म फुगून गेलेले आहेत आपले आप्पे. बघा तुम्हाला अंदाजा येईलच की आप्पेंची खालची बाजू मस्त शेकून झालेली आहे. आता आपण आपले आप्पे अशा पद्धतीने परतून घेऊया. आपल्याला एका कडेने याला ओपन करायचं आहे आणि मग दुसऱ्या साईडने त्याला असं प्रेस करून द्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला आपले संपूर्ण आप्पे परतून घ्यायचे आहेत. याला तुम्ही चम्मचने देखील परतू शकता किंवा आप्पे पॅनसोबत एक लाकडी काठी येते त्याने देखील परतवू शकता. बघा अशा पद्धतीने मस्त असे आपले संपूर्ण आप्पे आपल्याला पलटी करून द्यायचे आहेत आणि मग थोडं थोडं वरून तेल घालूया आणि दुसऱ्या बाजूने देखील आपले आप्पे मस्त असे शेकून घेऊया. बघा आप्पेंचा रंग बघा किती छान आणि त्यावर ते मोहरीचे दाणे किती छान असे दिसत आहेत. बघा मस्त असे आपण आपले आप्पे दोघं साईडने शेकून घेऊया. जर गॅस फ्लेममध्येच जास्त हे करत जाळ येत असेल तर आपले मधले आप्पे आप्पे जे आहेत ते जळून होतील. त्यामुळे अशा पद्धतीने देखील तुम्ही फिरवू शकता, जेणेकरून आपले संपूर्ण आप्पे एकाच वेळेला शिजून होतील. बघा आम्ही ज्या पद्धतीने करतोय तुम्ही अशा पद्धतीने देखील करू शकतात. मस्त असं चौफेर आपलं पॅन फिरवत राहायचं आणि मग दोन मिनटासाठी आपण आपलं जे आप्पे आहे ते सेंटरवर ठेवून देऊया पॅन आणि पुन्हा एकदा खालच्या बाजूने पाहून घेऊया की आपले आप्पे कसे शिजून झाले आहेत. बघा अजून साधारणतः दोन मिनटं आपले आप्पे शिजण्यासाठी लागतील. बघा किती मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे आपल्या आप्प्यांवर, एकही आप्पे जडलेलं नाही आहे. बघा खालच्या बाजूनेही मस्त असं आता शेकून झालेलं आहे. आता आपण एक एक करून आपले संपूर्ण आप्पे काढून घेऊया आणि आप्पे खाण्यासाठी आम्ही त्याच्याबरोबर नारळाची चटणी केलेली आहे. नारळाच्या चटणीची रेसिपी आम्ही मेथीचे पराठे बनवले होते त्या व्हिडिओमध्ये देखील शेअर केलेली आहे. तुम्ही तिथे जाऊन ती रेसिपी पाहू शकतात किंवा यानंतर देखील आम्ही फक्त नारळाची चटणीचा व्हिडिओ देखील बनवू. बघा, टम्म फुगलेले मस्त सोनेरी रंग आणि फ्लफी असे आपले आप्पे तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने एकदा मिश्र डाळींचे आप्पे करून बघा आणि आमचे आप्पे बनवण्याची साधी आणि सोपी पद्धत तुम्हाला आवडली असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि आमच्या पुढील व्हिडिओजचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.